लहान मुलांमध्ये किंवा मोठ्या लोकांमध्ये रांजणवाडी उठते. रांजणवाडीवरती सुद्धा काळी मिरी खूप गुणकारी आहे. लहानपणी याचे आम्ही अनुभव घेतलेले आहेत. एखाद्या दगडावरती पाण्यासोबत जर मिरे उगळले आणि हा जो उगळा आहे हा काढून बरोबर तेवढाच रांजणवाडी जिथं आले त्याच्यावरती लावला पापणीवरती, तर याने रांजणवाडीची समस्या त्वरित ठीक होते. पण डोळ्यात गेल्यानंतर थोडंफार चरचरेल, पण याचा तुम्हाला जास्त डोळ्यासाठी काही हानिकारक वगैरे असं काही नाही आहे. हे डोळ्यामध्ये टाकण्याचं पण औषध आहे, नाकामध्ये टाकण्यासाठी पण आहे. ज्या लोकांना चक्कर वगैरे आलेत किंवा बेशुद्ध आहेत, काळी मिरी घ्या, पावडर करा त्याची थोडीशी आणि हातामध्ये पकडून एकच काळी मिरी, जास्त नाही, एकच काळी मिरी पावडर करा, नाकामध्ये फुका, शिंका येतील सट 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 सट, तो व्यक्ती काही वेळातच शुद्धीवरती येतो, मूर्छा दूर होते. संधिवातवरती काळी मिरी खूप गुणकारी आहे.